अकोला जिल्ह्यातील रिधोरा गावात बसस्थानक परिसरात तब्बल सहा फुटी अजगर आढळून आला. नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असताना सर्पमित्रांनी दाखवलेली तत्परता आणि शिताफीमुळे मोठा अनर्थ टळला. शनिवारी सकाळी अकरा वाजून पंचवीस मिनिटांनी अकोला शहरातील रिधोरा गावाच्या बसस्थानक परिसरात एक सहा ते सात फूट लांबीचा IndianRockPython म्हणजेच अजगर दिसल्याने खळबळ उडाली. नागरिकांनी तात्काळ सतर्कता दाखवत अकोला जिल्हा सर्पमित्र एम एच तीस टीमला याची माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच सर्पमित्र सूरज इंगळे, सूरज धायडे आणि अभय निंबाळकर हे घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी मोठ्या संयमाने आणि अनुभवाच्या जोरावर अजगराला सुरक्षितपणे पकडले. त्यांच्या या धाडसी व दक्षतेच्या कामगिरीमुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही. सर्पमित्रांनी हा अजगर वन विभागाच्या ताब्यात दिला असून वन विभागाने त्याला नैसर्गिक अधिवासात परत सोडण्याची तयारी केली आहे. या घटनेमुळे परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र सर्पमित्रांच्या तत्परतेमुळे गावकऱ्यांमध्ये नवा आत्मविश्वास निर्माण झाला. स्थानिक नागरिकांनी एम एच टी सर्पमित्र टीमचे आभार मानले असून अजगर दिसल्यास घाबरून न जाता तज्ज्ञांची मदत घेण्याचे आवाहनही त्यांनी केले आहे.